आज मनोज जरांगे साहेब जे शिवनेरी किल्ल्यावरती येत आहेत, त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जाणार आहोत आणि तिथून त्यांच्यासोबत परत मुंबईला आझाद मैदानावरती मराठा आरक्षणाचा जो लढा जरांगे साहेबांचा चालू आहे त्यांना साथ देण्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव, अकोले तालुक्यातील सकल मराठा बांधव त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या स्वागतासाठी आता शिवनेरीला जाणार आहोत आणि उद्या सकाळी लवकरच आम्ही मुंबईकडे रवाना होतो.
हां. एक पत्र व्हायरल, आपलं एक मीडियाच्या माध्यमातून बातमी व्हायरल होती की आझाद मैदानावर परमिशन नाही आहे, हायकोर्टाने परमिशन नाकारली आहे, त्यामुळे मराठा समाज येऊ नये असं होत.
चुकीचा फेक निरेटिव्ह सांगितला जातोय.
हां.
कोर्टाच्या निर्णयामध्ये स्पष्ट असा उल्लेख कुठेही नाहीये की आंदोलन करण्यास मनाई आहे, असा कुठेही उल्लेख नाहीये. परंतु काही विघ्न संतोषी आणि मराठा द्रोही लोकांनी हा फेक निरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा समाज असा फेक निरेटिव्ह पसरवणाऱ्यांना भीक घालत नाही. जे आमच्या हक्काचं आहे ते मिळवण्यासाठी आणि मुंबईत जाण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाजाला कोणीही रोखू शकत नाही. कोर्टाने फक्त इतकंच सांगितलंय की तुम्हाला आझाद मैदानावर पर्यायी जागा दिली जाईल, पर्यायी जागेवर तुम्ही जा, परंतु मनोजदादा जे सांगतील तेच अंतिम आमच्यासाठी आदेश असणार आहे. त्याच्यामुळं फेक निरेटिव्ह पसरवणारे आणि सदावर्ते सारख्या तीनपाट माणसांनी सूर्यावर थुंकण्यासारखे आहे. त्याच्यामुळं त्याची आम्ही क्षमा न बाळगता मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आणि मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेण्यासाठी मुंबई या ठिकाणी जात आहोत. आज रात्रीचा रावटीचा कार्यक्रम हा किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आहे आणि आज सबंध महाराष्ट्रातून लोक हे शिवनेरीच्या पायथ्याला येणार आहे आणि मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर उद्या मुंबईकडे कूच करून मुंबई आरक्षण रूपी काबीज करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मराठा समाजामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक आरक्षणाचा चटका खऱ्या अर्थाने आज लागतोय आणि तो चटका कुठेतरी या आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही आमच्यासाठी आरक्षण मागतोय, आमच्या मुलाबाळांसाठी आरक्षण मागतोय. आज बघितलं असेल संपूर्ण राज्यामध्ये आमच्या मराठी बांधवांचे जे मुले ते उच्च शिक्षित आहे, परंतु आरक्षणामुळे, केवळ आणि केवळ आरक्षणामुळे आज त्यांना खऱ्या अर्थाने नोकऱ्या त्या ठिकाणी मिळत नाही. सगळ्यात मराठा बांधवांची एक सगळ्यात मोठी खंत म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांच्या मुलांचे लग्न या ठिकाणी होत नाही, हा सुद्धा विषय तितका महत्त्वाचा आहे. आणि म्हणून नोकरीचं निमित्त आणि आरक्षण जे निश्चित स्वरूपात जर आम्हाला मिळालं तर आमचे मुलं, आमचे शेतकऱ्यांचे मुलं उद्या चांगल्या नोकरी लागतील, ISI officer होतील, क्लास 1 ऑफिसर होतील, यासाठी खऱ्या अर्थाने आम्हाला आरक्षण आहे. आणि म्हणून हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी आज आम्ही मनोजदादा जरांगे यांच्यासोबत शिवनेरीवरती ते मुक्कामी येत आहेत आणि म्हणून त्यांच्या स्वागतासाठी अकोले तालुका सकल मराठा बांधव आम्ही सर्वजण त्या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी जात आहोत. आणि उद्या पुन्हा सकाळी एकदा तितक्याच जोशानं, तितक्याच ताकदीनं संपूर्ण मराठे आम्ही आझाद मैदानावरती गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कोणत्याही भिकेला या ठिकाणी बळी पडणार नाही. कुणी काही सांगत असेल, कुणी कशा पद्धतीचा प्रचार करत असेल, परंतु आम्ही खास मराठा बांधव सर्वजण आम्ही आझाद मैदानावरती तितक्या ताकदीने या ठिकाणी जात आहोत. आम्ही कुणाची तमा बाळगणार नाही. शांततेनं आम्ही आंदोलन करत आहोत. आम्ही शांततेनं त्या ठिकाणी आरक्षण मागत आहोत. आम्ही हिंसक प्रवृत्तीचे माणसं नाही. आम्हाला शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आरक्षण मिळवायचंय आणि ते मिळवणारच, तरच आम्ही मुंबईवरून परत माघारी येणार, अशी ग्वाही सकल मराठा बांधवांच्या वतीनं आपल्याला या निमित्तानं देतो.
आपण गेल्यावरती मुंबईला ट्रॅफिक जाम होऊ शकते असं देखील अनेक वेळा बोललं जातं. मुंबई देखील आपलीच आहे, मुंबईच्या बांधवांना त्रास होऊ शकतो, काय सांगाल आपण?
मुंबईच्या तमाम मराठी बांधवांना सांगू इच्छितोय, या आपली मुंबई या आपली सर्वांची आहे. त्या ठिकाणी आमचे मुंबईमध्ये मराठा बांधव आहे, हजारोच्या संख्येने मराठी बांधव आहे. त्यांना एकच विनंती करतोय, आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस मुंबईला येत असताना आम्हाला तुम्हाला पण भेटायचं आहे आणि आम्हाला गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मुंबई सगळ्यांची आहे, त्या ठिकाणी मुंबईला कुणी यावं कुणी येऊ नये असं नाहीये. म्हणून आम्ही खऱ्या अर्थानं सकल मराठा बांधवांना एक विनयी विनंती करेल की आम्ही शांततेच्या मार्गाने बाबा येतोय. आपला हा लढा यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती घराघरातून मराठा बांधव खऱ्या अर्थानं या ठिकाणी आझाद मैदानावरती आता चाललेला आहे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही परत माघारी येणार नाही असा शब्द आम्ही सकल मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला देतो.
जय भवानी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय भवानी.
त्यांचे.